बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ कादंबरीतील ऐतिहासिक वंदे मातरम गीताला यंदा दीडशे वर्षे पूर्ण होत आहेत. या निमित्ताने महाराष्ट्रातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातील विद्यार्थी एकाच वेळी वंदे मातरम गीताचे समूह गायन करणार आहेत. हा अनोखा उपक्रम महाराष्ट्र राज्य कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वतीने राज्यभर आयोजित करण्यात आला आहे. जिल्हा व तालुका स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार असून या ऐतिहासिक गीताच्या माध्यमातून देशभक्तीची भावना पुन्हा जागवली जाणार आहे.
नमस्कार. आपल्या सोलापूरच्या क्रांतिकारी जिल्ह्यामध्ये शासनाच्या वतीने वंदे मातरम गीताचा सामूहिक कार्यक्रम होणार आहे दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता. माझं सर्व सोलापूरवासियांना अभिवा हे आहे की सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं. देशभक्तीपर कार्यक्रम आहे. गिनीज वर्ल्ड ऑफ बुक रेकॉर्डमध्ये याचं नोंद होणार आहे, तर सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि ह्या संधीचं सोनं करावं अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
हा कार्यक्रम कोणत्या उद्देशाने घेतला जाणार आहे?
हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश हाच आहे की ह्या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत दिनांक सात नोव्हेंबर रोजी. ह्या गीतामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्याला खूप उप- उपयोग झाला. देशामध्ये क्रांतिकारी ज्योत पेटलेली आहे आणि ह्या गीताचं दीडशे वर्षाचा औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने हा कार्यक्रम घ्यायचा आयोजित केला आहे.
सोलापुरातील एकूण किती शाळा अ, याच्यात सहभागी असणार आहे आणि हा कार्यक्रम कुठे भरला?
सोलापुरातील किमान एक दहा शाळा इथं उपस्थित राहणार आहेत. आमच्या जिल्ह्यातील दोन I T I म्हणजे आमचं विजापूर रोड I T I आणि लेडीज I T I Dufferin चौकातलं, हे दोन्ही I T आयतील दोन हजार मुलं आणि या सहा शाळेतील सर्व मुलं असे किमान पाच हजार मुलं घेऊन आम्हाला हा कार्यक्रम करायचा आहे.
स्थळ आणि वेळ काय असेल?
हा कार्यक्रम आपलं होम मैदान जे गड्डा मैदान आहे तिथं होणार आहे सकाळी साडेनऊ वाजता दिनांक सात नोव्हेंबर रोजी.
आणि गिनीज रेकॉर्ड किती वाजता नोंदवलं जाणार आहे?
आपल्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये ठीक सोला सकाळी दहा पंचवीस वाजता या गीताचं सामूहिक हे होणार आहे आणि हा Guinness world world book of रेकॉर्डमध्ये नोंदवला जाणार आहे.